नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. hukumachi rani hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला दिसतं की मालती घरभर इंद्राला आवाज देत शोधत असते. ती आबांना सांगते, इंद्रा अजूनही घरी आलेला नाही, कुठे गेलाय काय माहीत. त्यावर आबा, चिकू सगळे काळजीत पडतात. मालती विक्रांतला आवाज देत विचारते, इंद्रा कधी येणार? विक्रांत सांगतो की मला आत्ताच कळलंय इंद्रा मीटिंगला गेलाच नव्हता. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. आबा म्हणतात, राणीला बोलवा, तिला नक्की माहीत असेल इंद्रा कुठे येते. तेव्हा रत्ना काकूंना आबांना सगळं सांगावंसं वाटत असतं, पण मालती त्यांच्यावर डोळे वटारते. म्हणून त्या घाबरत घाबरत म्हणतात, राणी मलासुद्धा सकाळपासून कुठेच दिसली नाही. सगळ्यांना आश्चर्य वाटतं. मालतीसुद्धा आश्चर्य वाटल्याचं नाटक करत म्हणते, विक्रांत, राणी तर तुमच्याबरोबर गाडीमध्ये घरी आली होती ना? तेव्हा चिकू म्हणते, नाही, राणी आमच्याबरोबर नव्हती. नंतर सगळेजण दुकानात जाऊन बघायला पाहिजे असं ठरवतात. दुकानाचं शटर उघडताच मालती मोठ्याने इंद्रा इंद्रा म्हणत थेट आत घुसते. तो तिला इंद्रा आणि राणी झोपलेली दिसतात. ती रागारागाने विचारते, काय चाललंय हे सगळं? तेव्हा इंद्रा उठून सांगतो की रात्री खूप थंडी वाजत होती म्हणून आम्ही साड्या पांघरून झोपलो होतो. त्यावर मालती खूप चिडते. आबा म्हणतात, साड्या पांघरून झोपले तर एवढं चिडण्यासारखं काय झालं? काय बिघडलं? सगळंच बिघडलंय, मालती म्हणते. हे सगळं पाहून विक्रांतला मनात आनंद होत असतो. आबा म्हणतात, इथं वाद नको, घरी चला. घरी गेल्यावर तर मालती सरळ उर्मिलाच्या खोलीत जाते. विक्रांत त्यांच्या मागे जातो. मालती उर्मिलाला रागावत म्हणते, असा करतात का प्लॅन? त्या दोघांना वेगळं करायला गेलो आणि उलट ते दोघं रात्रभर एकत्र राहिले. काय रे विक्रांत, तुला खात्री करता येत नाही का की इंद्रा खरंच मीटिंगला गेला होता की नाही ते? त्या दोघांना चांगलंच सुनावल्यावर मालती तिथून निघून जाते. राणी तिकडे काळजीत असते की मालती मॅडम एवढ्या का चिडल्या असतील आपल्यावर, आपलं काही चुकलं का? तेव्हा इंद्रा तिला समजावून सांगतो की तसं काही नाही आहे, आपण दुकानात अडकलो यात आपली काहीच चूक नाही आहे. आणि राणीचा मूड नीट करण्यासाठी इंद्रा तिला म्हणतो की तू टेन्शन नको घेऊ, माझा काहीही वेळ वाया नाही गेला, उलट मला तर खूप मजा आली. आणि त्याने तिथून आणलेली बाहुली राणीला दाखवत तो म्हणतो, कारण मी माझ्याबरोबर माझी छोटी राणी घेऊन आलो. त्यावर राणीसुद्धा मग त्याला तो बाहुला दाखवत म्हणते की अरे वा, तुम्ही छोटी राणी आणली आहे, मी सुद्धा माझा छोटा इंद्रासोबत घेऊन आली आहे. आता इंद्राला त्याचं घड्याळ सापडत नसतं. राणी इंद्रा मिळून घड्याळ शोधण्याचा खूप प्रयत्न करत असतात. तेवढ्यात दोघांची टक्कर होते. राणी लगेच म्हणते, इडापिडा टळू दे, शिर धडावर राहू दे, शिंग नको फुटू दे. ते ऐकून इंद्राला खूप कुतूहल वाटतं. राणीच्या प्रत्येक गोष्टीत आनंद शोधण्याच्या स्वभावाचं तो मनापासून कौतुक करतो आणि जेवण्यासाठी सगळे खाली येतात.
चिकू म्हणते, तुम्ही दोघांनी काय केलं रात्रभर? तेव्हा ते दोघं एकमेकांचे गमतीदार किस्से सगळ्यांना सांगतात. त्यावर मालती चिकूला रागावत म्हणते, माझा इंद्रा तिथे कसा झोपला असेल, काय खाल्ला असेल याची कुणाला काळजी आहे का? आणि इंद्रा दुकानात अडकल्याचा सगळा दोष विक्रांतवर टाकते. आबा म्हणतात, राणी तिथे कशी अडकली याचासुद्धा विचार करायला हवा. तेव्हा मालती विषय बदलत म्हणते, ते जाऊ द्या, मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, त्यामुळे आपल्याला मंदिरात जायचंय, त्याची तयारी करा. तिकडे राणी त्या बाहुल्याला एक छोटासा चष्मा तयार करून घालते आणि त्याच्याकडे प्रेमाने पाहत, आता दिसतंय गोर कार्ट असं म्हणते. मग त्याला नीट कपाटात ठेवून देते. तिकडे विक्रांत मालतीच्या बोलण्यामुळे त्याच्या रूममध्ये सामानाची आदळआपट करत चिडचिड करत असतो. उर्मिला त्याला समजावते आणि इंद्राला संपवण्याआधी त्या राणीला संपवावं लागेल असं म्हणते. आधी राणी मग इंद्रा. पण तेवढ्यात त्यांच्या मागे उभ्या असलेल्या मालतीकडे दोघांचंही लक्ष जातं. तिकडे छोट्या इंद्राला कपाटात ठेवून राणी मोठ्या इंद्राच्या विचारात हरवलेली असते, स्वतःशीच हसत असते. हे चिकू बघते. ती राणीला म्हणते, काय दादूचा विचार करतेस का? त्यावर राणी नकार देते. मग चिकू म्हणते, राणी तू काय जादू केली आहे दादूवर? मी त्याला आधी एवढं खुश कधीच नाही पाहिले. आणि बोलता बोलता तुम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलाय ना, ही प्रेमाची जादू आहे असं चिकू सांगते. राणी आता तरी मान्य करत नसते आणि आपल्याला मंदिरात जायचंय, चला तयारी करू असं म्हणते. तिकडे विक्रांत उर्मिला थोडक्यात बचावतात, कारण मालतीने त्या दोघांचं बोलणं ऐकलेलं नसतं. तेव्हा उर्मिला तिचा पुढचा प्लॅन मालतीला ऐकवते. पुढील भागात आपल्याला दिसतं की महाडिक परिवार मंदिरात गेलेला असतो. तिथेही मालती उर्मिला राणीविरुद्ध त्यांचा प्लॅन सुरू करतात. राणीला तिच्यावर येणाऱ्या नव्या संकटाची जाणीवही नसते. तुम्हाला आजच्या भागातलं सगळ्यात जास्त काय आवडलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.